रामकृष्ण हरी. आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण भजनामध्ये ज्या काही उठाण वाजवतो लगी, तर त्या पद्धतीचा अक्षरांचा आज व्हिडिओ आपण बनवणार आहोत. ओके, मागील आपण काही आठवड्यामध्ये अक्षरांचं प्रॅक्टिस घेतली होती, तो व्हिडिओ बनवला होता. आज आपण उठाणाचा व्हिडिओ बनवत आहे. तर उठाणाचे बोल कसे आहेत ते आपण पहिला समजून घेऊया आणि मग तबल्यावरती वाजवण्याचा प्रयत्न करूया. तर उठाणाचे बोल आहेत ताकीन ताकीन ता ताकीन ताकीन ता. बघा अनेकदा मी रिपीट करतो, ताकीन ताकीन ता ताकीन ताकीन ता. बघा आता हे तबल्यावरती वाजवायचं कसं, पहिलं अक्षर कुठलं सांगितलं तुम्हाला मी, ताकीन, बरोबर. आता हे तबल्यावरती दोन्हीकडे साईडला वाजवायचं आहे ता, बरोबर, दोन्ही बाजूला, तबल्यावर सुद्धा आणि डग्यावर ता. ओके, डबल ता म्हणतात त्याला आपण, ता की न. बघा ताकीन ताकीन ता, ता डग्यावर की आणि तबल्यावरती न, तीन बोटांना वाजवायचं आहे. ता की न ता की न ता, शेवटचं ता हे सुद्धा डबल, ता की न ता की न ता, परत ता की न ता की न ता. ओके, बघा आणि एकदा लक्षात आलं असेल, अतिशय सोपं आहे. वाजवणाऱ्याला एकदा बघ बघितल्यानंतर लगेच तुमच्या लक्षात येईल ता की न ता. ओके, बघा. ओके, आता हा उठान प्रकार आपण लगीमध्ये कशा पद्धतीने वाजवतो वाजवला जातो भजनामध्ये हे आपण एकदा समजून घेऊया. ओके, बघा ताकीन ताकीन ता ताकीन ताकीन ता, ता की न, परत ता की न. ओके, न तबल्यावरती तीन बोटांना शाईवरती वाजवायचं आहे. ता की न ता की न ता ता की न ता की न ता. येथे लक्षात. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.